नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, माझं लहानपण हे पालगडला गेलं, म्हणजे गावी. आम्हाला सकाळी नाश्त्याला मऊ भात असायचा, म्हणजे आटवल. मुंबईत आलो, त्यानंतर आटवल त्याच्याशी संबंध संपला. आई नाश्त्याला पोळी भाजी करायची आणि कधी जर पोळी भाजी नाही झाली तर काय, अतिशय झटपट तयार होणारं म्हणजे तांदळाच्या पिठाचं घावन किंवा धिरडं. आता हे अतिशय स्वस्त, कमीत कमी सामुग्रीत तयार होणारं हा नाश्ता आहे. आमची आई प्रायः तो करायची, कोकणात सगळीकडे होतो आणि आज आमची सौभाग्यवती देखील तो करणार आहे. तेव्हा चला जाऊया आपण आपले शेफ सौ नीताकडे. चला.
नमस्कार मंडळी, आज मी नाश्त्याला काय करायचं या विचारत होते. तर कोकणामध्ये अगदी झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आहे हा, आणि तो म्हणजे तांदळाचे घावन. तर ते आज मी नाश्त्याला बनवणार आहे. त्याच्यासाठी मी लागणारं साहित्य जे घेतलंय ते म्हणजे तांदळाचं पीठ, त्यानंतर भरपूर लसूण, चवीपुरतं मीठ, भिजवायला पाणी, पीठ, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट मिरचीचं आणि हळद थोडीशी. आणि माझ्या सासूबाई फक्त लसूण घालायच्या, पण मी आज जरा कसुरी मेथी पण त्याच्यात घालतीये, त्यांनी पण स्वाद एकदम छान वाढतो. तर आज असा मी नाश्ता आम्हाला तयार करतेय. साधारण मी दोघांपुरता व्यवस्थित होतील असे एक 5 घावन याच्यात होतील, 4 ते 5 व्यवस्थित. आता मी हे पीठ घेतलंय, ह्याच्यामध्ये ही लसूण घालते, ही कसुरी मेथी आहे ती जरा अशी चुरडते आणि पिठात घालते, म्हणजे सगळ्या पिठाला छान चव लागेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट. तुम्हाला तिखट जर आवडत असेल जास्त तर तुम्ही घालू शकता, मी जरा मीडियम तिखट ठेवलंय, जास्त तिखट नको. आता कालवायला मी हे पाणी घेतलंय. आता मी तुम्हाला दाखवते कितपत जाड घट्ट हवं. हे आता मिश्र करून घेते व्यवस्थित, म्हणजे सगळीकडे लागेल तिखट मीठ सगळं. आणि आता हे मी पीठ कालवून घेते, थोडं थोडं करून कालवून घ्यायचं, एकदम पाणी नाही घालायचं.
मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित कालवून घेतलंय आणि हे बघा, हे खूप सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्यात पिठातल्या. आणि हे बघा, ह्या कन्सिस्टंटचं हे मी ठेवलेलं आहे. अति पातळ पण नाही आणि अति घट्ट पण नाही. ह्या अशा पद्धतीनं मी हे पीठ आता भिजवून घेतलेलं आहे आणि आता मी घावन घालेन त्याचे. एक 5 ते 10 मिनिटं हे पीठ जरा ठेवायचं आणि मग घावन घालायला सुरुवात करायची. आता आपण घावन घालायला सुरुवात करूया. पॅन चांगला तापलेला आहे, मी तेल घातलंय जरा. आता आपल्याला किती लहान मोठं कसं हवंय तसं, हे मीडियम साईज आहे, या साईजचं आता घावन घालते. आता हे घालून झालं घावन की कंपल्सरी झाकण ठेवायचं, कारण कसं आहे तांदळाचं पीठ आहे त्यामुळे ते शिजायला हवं चांगलं. तर आता हे एक 2 मिनिटं मी झाकण ठेवलंय, मग आपण पलटायचं ते. थांबा, झाकण दाखव. घावन घातल्यानंतर 2 मिनिटं मी झाकण ठेवून शिजवून घेतलं. आता मी हे काढते, आपण बघूया. हे बघा, चांगलं छान कडेनी ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे ही एक बाजू खालची झालेली आहे. आता आपण पलटूया. हे बघा, असा छान रंग आला पाहिजे. आणि आता परत थोडंसं तेल आपण सोडायचं बाजूनी. आणि आता हे सुद्धा एक 2 ते 3 मिनिटं दुसरी बाजू पण शेकवून घ्यायची व्यवस्थित. आता आपण घावन परतून 2 मिनिटं झाली आहेत. आता बघूया आपण दुसरी बाजू पण तयार झाली आहे की नाही. ती झालेली आहे छान, अगदी मस्त गोल्डन झालेली आहे. आता हे घावन तयार खायला तयार आहे. तर अशा रीतीनं हे आपलं तांदळाचं घावन म्हणा किंवा धिरडं म्हणा, हे खायला तयार आहे. कोकणामध्ये या घावनांबरोबर एकतर गोड दही, आंब्याचं लोणचं, नाहीतर मिरचीचं लोणचं, खारातली मिरची असं तोंडी लावायला घेतात आणि एकदम सुंदर लागतं. तुम्ही पण असं करून बघा आणि मला कळवा कमेंट करून कसं झालंय ते. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतेय. तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तसेच धरून ठेव.